बावीस जानेवारी रोजी तामसा येथे होणार दिवाळी साजरी. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखल्या जाणारी तामसा बाजारपेठ असून तामसा ही ग्रामपंचायत सतरा वार्डाची असून या ग्रामपंचायतीने ayodhyaमध्ये दिनांक बावीस जानेवारी रोजी प्रभू श्री रामचंद्रांची भव्य प्रतिष्ठापना होणार असल्याने तामसा येथे देखील बावीस जानेवारी रोजी दिवाळी साजरी होणार असल्याची प्रतिक्रिया सरपंच आनंदराव घंटलवार यांनी दिली आहे. loknayak news करिता प्रतिनिधी भगवान कदम, हदगाव, जिल्हा नांदेड.
राम प्राण प्रतिष्ठा ही आपल्या सर्व लोकांसाठी एक प्रकारची ही दीपावली आहे आणि त्यानिमित्तानं आपण भक्तिभावानं जे त्या दिवशी दीपावलीसारखं वातावरण मंगलमय करणार आहोत, त्यासाठी जे मटण, मच्छी किंवा मांस, मांसाहार, दारू, देशी किंवा विदेशी ह्या प्रकारची कुठलीही न होता म्हणजे लोकांच्या धार्मिक भावना दुखावणार नाही या हिशोबानं आपण ग्रामपंचायतमार्फत एक पत्रक काढून ह्या लोकांना आपण ग्रामपंचायतीला आपण आपले त्या दिवशी व्यवहार बंद करून सहकार्य करावे अशा प्रकारचा आपण एक त्यांना सूचना दिलेली आहे. आणि त्या दिवशी आमच्या तामसा शहरामध्ये ram mandir असल्यामुळे एक मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव होणार आहे आणि प्रत्येक वार्डात किंवा गल्लीमध्ये महिलांनी सुद्धा याबाबत राम उत्सव साजरा करण्यासाठी महिला महिलांनी एक शंभर शंभरचे ग्रुप तयार करून त्या दिवशी त्यांनी रामाची प्रतिमा किंवा फोटो ठेवून भजन किंवा उत्सव जोपर्यंत प्राण प्रतिष्ठा होणार नाही तोपर्यंत ते भजन त्या ठिकाणावर करणार आणि रामाचे गीत गाण्याचा संकल्प आमच्या तामसा शहरातील महिलांनी व्यक्त केल्यामुळं ह्या सर्व लोकांच्या भावनेचा आपण आदर ठेवून त्यासाठी आपण हे आदेश सूचित केलेले आहेत. आणि बाकी गावामध्ये स्वच्छतेसाठी सुद्धा ज्या ठिकाणाहून आपल्या रामाचे एक रथामध्ये मिरवणूक निघणार आहे तो भाग आपण एकदम स्वच्छ ठेवून प्रत्येक ठिकाणावर थोडी व्यवस्था करण्यात आलेली आहे ग्रामपंचायतमध्ये.
मंदिराप्रती काय आहे?
ram mandir त्या ayodhya ह्या ठिकाणावर राम जन्मभूमी असा उल्लेख असल्यामुळं आणि त्या ठिकाणावर रामाचं यापूर्वी मंदिर होतं अशी त्याच्यामध्ये लोकांची एक भावना होती आणि त्या भावनेतून लोकांची एक इच्छा होती की त्या ठिकाणावर रामाचं मंदिर असल्यामुळं रामाचं परत मंदिर झालं पाहिजे किंवा व्हावं अशी बरेच भक्ताची इच्छा होती आणि त्यामुळं बराच रामभक्त मंडळी ह्या मंदिरामुळं समाधानी आहे.
सरपंच, तुम्ही सरपंच म्हणून एक अवैधरित्या दारू उत्खनन किंवा कायदेशीर दारू अ, विक्री व मांस विक्री करणाऱ्यांना आपल्याकडून काय आव्हान असेल तामसा येथून?
काय म्हणले?
हं, हा.
तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना एकच सूचित करण्यात येतं की आम्ही त्यांना जे सूचना प्रत्येक दुकानदाराला दिलेली आहे त्या सूचनेचं काटेकोर पालन करावं आणि आपल्या गावातील कार्यक्रम म्हणजे शोभा वाढवा शोभा वाढवावी आणि त्यासाठी ग्रामपंचायतीला त्याने शंभर टक्के सहकार्य करावं अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
Loknayak news.